अवघ्या देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाने महागठबंधनमधल्या सगळ्याच राजकीय पक्षांच्या पायाखालची जमीनच सरकली. एनडीएच्या विजयाच्या लाटेत महागठबंधन अक्षरशः वाहून गेली. congress चा तर पार सुपडा साफ झाला. मतदारांना गृहीत धरू नये, मतदार मूर्ख नसतात हे बिहारच्या मतदारांनी दाखवून दिलं. एकेकाळी संसदेत भाजपचे केवळ दोनच खासदार होते. राज्यांमध्ये सुद्धा फारशा जागा मिळत नव्हत्या. पण आज तोच पक्ष केंद्रात दीर्घकाळ सत्तेत आहे. अनेक राज्यांमध्ये सुद्धा सत्तेची सूत्र भाजपच्या हाती आहेत. हा चमत्कार नाहीये, तर योजनापूर्वक केलेली पक्ष बांधणी, विचारपूर्वक केलेली युती, सरकार चालवताना जनतेशी असलेली बांधिलकी असे अनेक घटक भाजपच्या घोडदौडीला कारणीभूत आहेत. आणि दुसरीकडे देशातला सगळ्यात जुना पक्ष जो राष्ट्रीय स्तरावरचा आहे तो congress पक्ष संपण्याच्या मार्गावर आहे आणि त्याला congress चे पक्षश्रेष्ठीच जबाबदार आहे. rahul gandhi तर विधानसभेच्या निकालापूर्वी परदेशात निघून गेले होते. त्यांना या निकालाचा अंदाज होता म्हणून त्यांनी काढता पाय घेतला की त्यांची ही बेफिक्री होती. आता परदेशातून आल्यावर पुन्हा एकदा बिहारच्या निकालावर ते नवीन नॅरेटिव्ह सेट करतील. आता सुद्धा प्रचारात त्यांनी मतचोरीचा जो मुद्दा आणला होता त्याला बिहारच्या जनतेने केराची टोपली दाखवली आणि मोदी आणि नितीश कुमार या जोडीवरचा विश्वासच विजयामध्ये परावर्तित झाला. एनडीएच्या विजयाची नेमकी कोणती कारणं आहेत आणि महागठबंधन कुठे चुकलं हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. पहिलं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे एनडीए मधली एकी. एकीचं बळ काय किमया करू शकतं याचं प्रतिबिंब बिहारच्या एनडीएच्या विजयात आपण पाहिलंच आहे. दोन हजार वीस मध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा चिराग पासवान यांनी उघडपणे नितीश कुमारांशी पंगा घेतला होता. नितीश कुमारांचे जवळपास तीस ते पस्तीस उमेदवार त्यांनी पाडले होते. चिराग पासवान त्यावेळी एनडीए मध्ये नव्हते, पण आता ते एनडीएच्या सोबत होते. त्यांचा स्ट्राईक रेट सुद्धा खूप चांगला आहे. एकोणतीस पैकी बावीस जागांवर त्यांच्या पक्षाने विजय मिळवलाय. त्यांना मानणारा सुद्धा एक मोठा वर्ग आहे. चिराग पासवान हे तरुणांमध्ये प्रसिद्ध आहे. बिहारी जनता तेजस्वी यादवपेक्षा चिराग पासवान यांच्याकडे युवा नेता म्हणून पाहते. एक्क्याऐंशी वर्षीय जीतनराम मांझी ज्यावेळेस सुरुवातीला जागा वाटप झालं तेव्हा ते काहीसे नाराज झाले होते, पण त्यानंतर त्यांनी प्रचारात स्वतःला झोकून दिलं. सहा पैकी पाच जागांवर त्यांनी विजय मिळवलाय आणि या विजयाचं श्रेय त्यांनी मोदी आणि नितीश कुमार यांनाच दिलंय.
याला म्हणतात उत्तम टीम वर्क. एनडीए मधल्या घटक पक्षांची मोट अतिशय उत्तम पद्धतीने बांधली गेली होती. कुठेही नाराजी पाहायला मिळाली नाही. उपेंद्र कुशवाहा यांना सुद्धा सहा जागा दिल्या होत्या. त्यांनी सुद्धा सहा पैकी पाच जागांवर विजय मिळवलाय. उघडपणे त्यांनी याचं श्रेय मोदी आणि नितीश कुमारांनाच दिलं. मोदी आणि नितीश कुमारांची जोडी सगळ्यांना भावली असं ते म्हणाले. म्हणजे अशा पद्धतीने एनडीए मधले घटक पक्ष एकमेकांसोबत ताकदीने उभे होते आणि दुसरीकडे महागठबंधनमध्ये विस्कळीतपणा पाहायला मिळाला. सुरुवातीला rahul gandhi आणि तेजस्वी यादव या जोडीची जेवढी चर्चा झाली तेवढा समन्वय त्यांच्यामध्ये पाहायला सुद्धा मिळाला नाही. दुसरा मुद्दा आहे महिला मतदारांचं वाढलेलं मतदान. वो स्त्री है कुछ भी कर सकती है. बिहारच्या महिलांनी तो खरा करून दाखवला. त्यांनी निर्णायक कौल, एकदम स्पष्ट कौल एनडीएच्या बाजूने दिला. यंदा बिहारमधलं जर मतदान पाहिलं तर मतदानाचा टक्का वाढलेला होता. सत्तर टक्के मतदान झालं होतं. पुरुष आणि स्त्री अशी विभागणी जर केली तर महिलांनी बहात्तर टक्के मतदान केलं होतं तर पुरुषांनी बासष्ट टक्के मतदान केलं होतं. मतदानाच्या टक्केवारीतला हा फरक खूप काही बोलून जाणार आहे. मोदी आणि नितीश कुमार या जोडीवर बिहारच्या महिला मतदारांनी डोळे झाकून विश्वास टाकला. बिहारमध्ये अनेक घरातील पुरुष महागठबंधनच्या पारड्यात मत टाकत असताना त्यांच्याच घरातल्या स्त्रिया म्हणजे त्यांची पत्नी या एनडीएच्या बाजूने शिक्कामोर्तब करत होत्या. आता यामागे काय कारण होतं ते सुद्धा समजून घेऊया. दोन हजार पाच साली जेव्हा नितीश कुमार हे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मुलींसाठी सायकल योजना आणली होती. ज्या मुली शाळेत शिकत होत्या त्यांच्यासाठी त्यांनी सायकल योजना आणली. आता त्यावेळेस ज्या मुलींना सायकल मिळाली होती त्या आता गृहिणी आहेत, म्हणजे त्या आता तिशी पस्तीशी मधल्या सगळ्या महिला आहेत. तर या सगळ्या गृहिणींमध्ये, या महिलांमध्ये नितीश कुमारांप्रती एक कृतज्ञतेची भावना होती, कारण त्यांच्यामुळे त्या शाळेत जाऊ शकल्या, पुढे शिकू शकल्या आणि म्हणून आत्ताही त्या महिला नितीश कुमारांच्या बाजूने उभ्या राहिल्या. नितीश कुमारांनी त्यांच्या सगळ्याच कार्यकाळात महिला सक्षमीकरणासाठी पावलं उचलली, अनेक वेगवेगळे निर्णय घेतले आणि त्याची जाण ठेवून सगळ्या महिला मतदार, सगळ्या गृहिणी, युवती यांनी नितीश कुमारांवर आणि मोदींवर विश्वास ठेवला. आता सुद्धा त्यांनी व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना दहा हजार रुपयांचं अनुदान दिलं. आता महागठबंधन मधले उपमुख्यमंत्री पदाचे जे दावेदार होते मुकेश सहानी यांनी असं म्हटलं की महिलांना दहा हजार रुपये देऊन त्यांनी मतं खरेदी केली. ते काय म्हणाले ऐकूया.
फिलहाल ये जनादेश को आ, हम स्वीकार करते हैं, जनता ने दिया है और जो जीते हैं एनडीए उनको मैं बधाई देता हूं, शुभकामना देता हूं। बस उससे आग्रह करता हूं कि जिस नाते आपने वोट लिया है खास करके हमारी माता बहन को आपने उनको बलगरा के कि आपने दस हज़ार रुपया का किस्त आपने दिया है और आपने कहा कि हम एक लाख नब्बे हज़ार रुपया सरकार बनने के बाद हम देंगे, और ये बड़ी संख्या है, डेढ़ करोड़ माता बहन है, और उन्होंने यही उम्मीद से आपको वोट दिया है। आप सरकार बनने के बाद तुरंत जो दूसरा किस्त है एक लाख नब्बे हज़ार रुपया जो हर माता बहन के खाता में देने का काम आप करेंगे। और मैं देख रहा हूँ कि इसमें माता बहन जो है खास करके उनका वोट जो है एनडीए के पक्ष में गिरा है, जिसके कारण इतनी बड़ी उनकी सफलता और इतनी बड़ी जीत हो रही है। क्योंकि ये सफल इस तरीके से जीत हम लोग कभी सोचे नहीं थे। चुनाव में हार जीत तो होता है, हम ये रेडी थे कि हमारी सरकार बन भी सकती है, नहीं भी बन सकती है, लेकिन इस तरीके से हमने कभी सोचा नहीं था और हुआ है, तो इसको मैं जनादेश को सम्मान करते हुए मैं स्वीकार करता हूँ। और आने वाले समय में हम लोग और भी मंथन करेंगे क्या कारण है। अभी फर्स्ट दृष्टिकोण से तो एक ही चीज़ दिख रहा है कि बिहार के सभी जा, जाति धर्म के माता बहन जो है उन्होंने नीतीश जी पे भरोसा किया, क्योंकि नीतीश जी का अंतिम चुनाव था और दस हज़ार रुपया उन्होंने टोकन दे दिया। जीविका दीदी के जरिए लोगों तक मैसेज गया है कि आपको एक लाख नब्बे हज़ार रुपया हम और देंगे। तो खैर वो इस लेके होगा, क्योंकि पैसा का तो बोलबाला हमेशा इस धरती पर रहा है। पहले हमारे लोग, गरीब लोग वोट को बेच देते थे, रात के अंधेरे में पैसे वाले लोग, दबंग लोग चले जाते थे और रात को पैसा बांट कर और, और जनादेश को चोरी कर लेते थे, विधायक सांसद और राज्य में मंत्री बना लेते थे, सरकार बना लेते थे। हम लोगों ने लोगों को काफ़ी जागरूक किया है, लोग जागरूक हुए हैं, रात को वोट तो नहीं बेच रहे, लेकिन उसको लोगों ने पैटर्न बदल दिया। दिन के उजाले में और अनलीगल काम लीगल तरीके से, और राज्य के जनता का ही पैसा और जनता के पास में पैसा दी जा रही है और उसको बताया जा रहा है कि ये चावल मैं अपने घर से दे रहा हूँ, ये दस हज़ार रुपये अपने जेब से दे रहा हूँ, और उस नाते लोगों ने वोट कर दिया है।
एनडीएला झालेलं भरघोस मतदान हे मतचोरी किंवा मत खरेदी नव्हती, तर बिहारच्या महिलांनी नितीश कुमारांवर दाखवलेला तो विश्वास होता. मधल्या काळात नितीश कुमारांच्या प्रकृतीविषयी सुद्धा उलटसुलट चर्चा सुरू होत्या. विरोधक म्हणत होते की नितीश कुमारांची तब्येत आता खालावली आहे, बिहारची ते काय जबाबदारी घेणार. त्यावर सुद्धा महिला अतिशय आदरानेच बोलल्या, त्यांची तब्येत जरी बरी नसली तरी आम्ही त्यांच्यावरच विश्वास दाखवणार, आम्ही त्यांच्याच बाजूने मतदान करणार, आमच्याकडून त्यांच्यासाठी एक सेंड ऑफ गिफ्ट असेल असं समजा. यावरून बिहारच्या महिलांमध्ये नितीश कुमारांबद्दल किती विश्वास आहे, किती प्रेम आहे हेच दिसून येतं. पुढचा मुद्दा आहे प्रचाराचा झंझावात. जर एनडीएचा प्रचार पाहिला तर उत्तम आणि नियोजनपूर्वक केलेला होता हे दिसत होतं. विभागवार प्रचाराचे कोणते मुद्दे असणार याचा सुद्धा बारकाईने विचार केलेला होता. राजदची जर पुन्हा सत्ता आली तर राज्यात जंगलराज येईल हे अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून गृहमंत्री amit shah यांनी या मुद्द्यावर जोर दिला.
जेव्हा चारा घोटाळा बाहेर आला त्यावेळेस लालू प्रसाद यादव यांना राजीनामा द्यावा लागला, पण त्यांना सत्तेचा मोह सुटला नाही. त्यांनी राजीनामा देण्याआधी गृहिणी असलेल्या त्यांची पत्नी राबडी देवी यांच्या हातात सत्तेची सूत्र दिली आणि त्यांच्या आडून कारभार पाहिला. त्यावेळी जर आपण बिहारमध्ये पाहिलं तर अतिशय वाईट अवस्था होती. म्हणजे भ्रष्टाचार बोकाळलेला होता, महिलांवरचे अत्याचार वाढलेले होते, गुन्हेगारी वाढली होती. वाल्मी गेस्ट हाऊसवर अवैध धंदे चालायचे, शिल्पी गौतम हत्याकांड, I S अधिकाऱ्याच्या पत्नीवरचा अत्याचार, महिलांवरचे अत्याचार आणि या सगळ्यामध्ये लालू प्रसाद यादव यांचे नेते, यांच्या घरातल्या व्यक्तींचा असलेला सहभाग, हे सगळं यावेळेस पुन्हा एकदा प्रचारात पुढे आलं आणि तो भयानक काळ बिहारच्या जनतेला नकोसा झाला आणि म्हणूनच त्यांनी एनडीएच्या बाजूने आपला कौल दिला. सत्तेच्या काळात राजदने सत्तेचं यादवायझेशन केलं होतं, म्हणजे सत्तेची सगळी सूत्र यादवांकडेच होती. आता सुद्धा जर महागठबंधनचा प्रचार पाहिला तर त्यात मुद्दे काय होते? ईव्हीएम हॅक, मतचोरी, भाजप आणि मोदींवर निशाणा, सगळे निर्णय दोन गुजराती ठरवतात असं त्यांनी सातत्याने म्हटलं, पण त्याचा परिणाम उलटा झाला. नितीश कुमार यांना सहानुभूती मिळाली आणि मोदींवरचं प्रेम सुद्धा बिहारी जनतेने दाखवून दिलं. घराणेशाही नसलेला, नियोजनानुसार काम करणारा, कायदा सुव्यवस्था पाळणारा अशी व्यक्ती बिहारवासियांना हवी होती आणि म्हणूनच बिहारवासियांनी पुन्हा एकदा नितीश कुमारांना संधी दिली. पुढचा मुद्दा आहे जातीय समीकरण. राजदसाठी प्रामुख्याने यादव आणि मुस्लिम ही मोठी वोट बँक आहे, पण या वोट बँकेतली काही मतं आपल्याकडे वळवण्यात एनडीएला यश आलं. प्रचाराच्या काळात तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणात तेजस्वी यादव यांच्याकडे झुकलाय की काय असं वाटत होतं, पण बिहारमधले जे काही हिंदुत्ववादी तरुण तरुणी होते त्यांनी एनडीएच्या बाजूने आपला स्पष्ट कौल दिला. प्रशांत किशोर यांची चुकलेली रणनीती हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. रणनीतिकार प्रशांत किशोर हे बिहारच्या राजकारणात उतरले. त्यांनी वातावरण निर्मिती खरं चांगली केली, पण त्यांच्याकडे संघटन शक्ती नव्हती. रणनीती आखणं वेगळं आणि राजकारणात उतरणं वेगळं. राजकारणात उतरताना वेगळी कौशल्य लागतात, संघटन शक्ती लागते. रणनीतीला संघटन शक्तीची जोड मिळाली तर विजय मिळतो, पण ही बेसिक गोष्टच प्रशांत किशोर यांच्याकडे नव्हती. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल यांची रणनीती आखणारे प्रशांत किशोर हे राजकारणाच्या मैदानात मात्र नापास झाले. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे amit shah यांची व्यूहरचना.
आत्ता सुरुवातीला तुम्हाला मी जी काही कारणं सांगितली तो विजय मिळवण्यामागे राजकारणातले चाणक्य अशी ओळख असलेले केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची व्यूहरचना होती. सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी जर काही केलं असेल ते म्हणजे बंडखोरी संपुष्टात आणली. ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली, जागा वाटप झालं, त्यानंतर जे कोणी नाराज होते त्या सगळ्यांना amit शहांनी दिल्लीत बोलवलं, त्यांच्याशी वैयक्तिक चर्चा केली, त्यांची नाराजी दूर केली, सगळ्यांना एकत्रित आणलं, एनडीएच्या मित्रपक्षांची मोट बांधली, कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं. कोणते मुद्दे प्रचारात असले पाहिजे, कोणत्या मुद्द्यांवर भर द्यायचा याचा विचार, याचं नियोजन त्यांनी केलं. ती सगळी व्यूहरचना आखली, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवली, बूथ स्तरावर त्यांनी काम केलं आणि त्यामुळेच एनडीएला हा विजय मिळाला. नितीश कुमार वीस वर्ष सत्तेत होते, पण आजपर्यंत बिहारमध्ये भाजप किंवा जेडीयूला एवढ्या जागा कधीच मिळाल्या नव्हत्या. देशातलं सगळ्यात गरीब राज्य म्हणून बिहारकडे पाहिलं जातं. आता बिहारचा सुद्धा विकास होतोय. येणाऱ्या काळात उत्तर प्रदेशप्रमाणे बिहारमध्ये सुद्धा बदल घडून येतील. नितीश कुमार यांची ओळख भलेही राजकारणात पलटूराम अशी असेल, पण जनतेचा विश्वास संपादन करून विजय मिळवण्याचं तंत्र मात्र त्यांना गवसलंय आणि आता त्यांना भाजपची उत्तम साथ मिळाली, हेही तितकंच खरं. आता या सगळ्या निकालामुळे विरोधक धास्तावलेत. ईव्हीएम हॅक, मतचोरी यानंतर SIR वर म्हणजे निवडणूक आयोगाच्या मोहिमेवर विरोधकांनी खापर फोडायला सुरुवात सुद्धा केली आहे. विरोधक काहीही बोलो, पण मोदी आणि नितीश कुमार यांच्या जोडीवर मात्र बिहारच्या जनतेने विश्वास दाखवला, त्यांच्याविषयीचं प्रेम या निकालातून दाखवून दिलं, हे तितकंच खरं. आजच्या भागात इथेच थांबते, पण असेच महत्त्वाचे विषय आम्ही सातत्याने तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आजचा भाग सुद्धा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समधनं नक्की कळवा. पुन्हा अशाच महत्त्वाच्या विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.